संदेश आते है, मेरा रंग दे बसंती अशा देशभक्तीपर गीतांनी देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसंच शत्रूशी दोन हात करत शहीद झालेल्या भारतीय जवानांना ठाणे पूर्वेतील श्री अंबेमातेच्या दरबारात सांगीतिक आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात नऊ दिवस वेदमंत्रांच्या घोषात नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग सुरू आहे. तसंच विविधतेनं नटलेल्या आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या सांस्कृतिक भक्तिमय कार्यक्रमांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. रविवारी सहाव्या दिवशी प्रसिद्ध गायक सोनू निगम, श्रेया घोषाल आणि अरिजित सिंग यांच्या गाण्यांचा जलवा युवा रॉकस्टार गायकांनी सादर केला. यावेळेला देवीच्या दरबारात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, वडील संभाजी शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, राम रेपाळे, जयप्रकाश कोटवानी इत्यादींसह अनेक शिवसेना नेते तसंच पदाधिकारी उपस्थित होते. येत्या अठरा एप्रिलपर्यंत सुरू असलेल्या या महाउत्सवात सोमवारी रासदांडियाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती नवरात्र उत्सवाच्या संयोजकांनी दिली. रविवारी rockstar hits of Sonu Nigam, Shreya Ghoshal आणि अरिजित सिंग इत्यादी प्रसिद्ध गायकांनी गायलेल्या संगीत नजराण्याचा रसिकांनी आस्वाद घेतला. यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित महिलांनी हिंदी मराठी भाषेतील सुमधुर गीतांवर फेर धरून ठेका धरला. कार्यक्रमाच्या समारोपाला देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसंच शत्रूशी दोन हात करत शहीद झालेल्या जवानांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी रॉकस्टार गायकांनी संदेश से आते है, कब आओगे, मेरा रंग दे बसंती यासारखी देशभक्तीपर गीतं सादर केली. चैत्र नवरात्रोत्सवातील या कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती असते.